येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम मास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांना लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. चलो फास्ट पटापट join. Yes, very good afternoon to all of you. परत आज आपण घेऊन आलो आहे आपला कोण बनेगा अधिकारीचा आपलं रिकंटिन्यूचं सेकंड सेशन. काल आपण एन्व्हायरमेंटल स्टडीजचे काही क्वेश्चन बघितलेले होते. आज आपण पब्लिक हेल्थ इंजिनिअरिंगला टार्गेट करणार आहोत. तसंच एन्व्हायरमेंटल स्टडीजचे रिमेनिंग टॉपिक्सचे जे काही क्वेश्चन होते त्यांना देखील करूया. Yes, very good afternoon. Yes, Dhairyasheel, Santosh, Veena, Venu, not Veena. Ram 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 Ram. Ishwar Ahire म्हणते राम राम मास्तर. ठीक आहे, असाच बोलतं का बे तू? ठीक आहे, मास्तर तर मास्तर भाव, काय हरकत नाही. Yes, fine. Good afternoon, good afternoon, good afternoon. ठीक आहे, चला कम्प्युटरजी आपल्यासोबत आहे. सगळ्या विद्यार्थ्यांनी आणि संपूर्ण विद्यार्थ्यांच्या वतीने आपण कम्प्युटरजींचं खूप खूप स्वागत करूया आणि सुरुवात करूया आजच्या आपल्या कोण बनेगा अधिकारीच्या पहिल्या प्रश्नास. सो कम्प्युटरजी, लगेच पहिल्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवर. ओके, कम्प्युटर स्क्रीनवर टाकायच्या आधी सगळ्यात मोठी अपडेट सगळ्या विद्यार्थ्यांना देतो. भारत सरकारने टेलिग्राम ॲपला बॅन केलेलं आहे. ओके, तर आता टेलिग्राम हे अप्लिकेशन तुम्हाला प्ले स्टोअरवरती काही दिवसांमध्ये दिसणार नाही. जे की तुम्हाला माहिती आहे, टेलिग्राम आपल्या कम्युनिकेशनचा सगळ्यात मोठा अपडेटचा, तुमचे हॉल तिकीट येणे, तुमचे एक्झाम पेंडिंग असते, तुमच्या रिक्रुटमेंट येणे, तुमचे व्हिडिओ लाईंडअप, तुमच्या नोट्स आणि असणाऱ्या स्पर्धा परीक्षेतील सगळ्या अपडेट आजपर्यंत आपण तुम्हाला टेलिग्राम ॲपनी आपल्या टेलिग्राम चॅनल थ्रू आपण देत असतो. पण आपल्या विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून टेलिग्राम ॲप बॅन आहे, आणखी कोणते ॲप बॅन करायचे आहे बघ करा. ओके, पण आपल्या विद्यार्थ्यांची आपण कधी गैरसोय होऊ देणार नाही. म्हणून सगळ्यांनी काय करायचं आहे, सगळ्यांनी आपलं व्हॉट्सअप जे चॅनल आहे या व्हॉट्सअप चॅनल लगेच जॉईन करायचं आहे. व्हॉट्सअप चॅनलची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनला पण दिसेल आणि लाईव्ह चॅट सेक्शनला देखील हे लिंक तुम्हाला दिसणार आहे. तर पटापट सगळ्यांनी व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करायचं आहे, डिस्क्रिप्शनला पण आहे आणि लाईव्ह चॅट सेक्शनवरती देखील आपण हे लिंक टाकलेली आहे. याच चॅनलवरती आपण आता तुम्हाला ह्या सगळ्या ज्या अपडेट आहे, पेंडिंग रिक्रुटमेंट्स, एक्झाम फॉर्म वगैरे जे काही अपडेट निघतात, ओके, त्याच्यामध्ये एखादी काही नवीन अपडेट असेल स्पर्धा परीक्षेतली, बुक्सबद्दल माहिती असेल, ओके, नोट्स असेल, तुमच्या व्हिडिओ सेक्शन असेल यूट्यूबचे, हे सगळे तुम्हाला त्याच व्हॉट्सअपवरती मिळणार आहे. तर पटकन सगळ्यांनी चॅट सेक्शनवरती तुम्हाला लिंक आलेली आहे आणि डिस्क्रिप्शनला पण आपण दिले.
सगळ्यांनी व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करायचं आहे. चला, that is WhatsApp channel link तुम्हाला डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. पहिला प्रश्नाचा पोल ऑलरेडी तुमच्या लाईव्ह चॅट सेक्शनवरती आलेला आहे आणि प्रश्न मी आता टाकलेला आहे. So that is earth water circulatory system is also known as. पृथ्वीवरती वॉटरचे जे सर्क्युलेशन असते, ओके, सगळ्यात पहिले इव्हॅपोरेशन होते, मग ते एअर लागतं, मग एअरवरून कंडेन्स वेपर जे असतात ते एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सफर करतात, त्यानंतर कंडेन्सेशन प्रोसेस होते आणि मग तुमच्या वेपरचं कन्व्हर्जन होते लिक्विडमध्ये, परत त्याला आपण म्हणतो प्रेसिपिटेशन, that is rainfall. त्याची कोणती सायकल आहे पृथ्वीवरती वॉटरची, याला आपण काय म्हणतो? Water cycle, hydrological cycle, precipitation cycle की all of this. Okay, expect आहे मला की 99% पुरा याचं बरोबर उत्तर करतील. एक्सपेक्ट तर 100% आहे, पण किडे सर्वत्र असतात. ओके, इथे पण असणारच, नक्की आहे. ओके, बघू आता. आता जर मी कालसारखं परत, ओके, जर तुम्ही खरंच माणूस आहात आणि तुम्ही खरंच इंटेकमध्ये श्वास घेत असाल तर तुम्ही याचं प्रश्नाचं उत्तर बरोबर देणार. चला, कम्प्युटर लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलेलं आहे. येस, आणि that is very good, शाबास. म्हणजे मला हार्ट अटॅकच घ्यायचं राहिला आता फक्त. 55% पोरांनी याचं बरोबर उत्तर दिलं. 45% पोट्टे मला एक दिवस हार्ट अटॅक क्लासमध्ये आणून लाईव्ह क्लासमध्ये, आणि मी पैसे तुमच्याच घरून घेईन, एवढं लक्षात ठेवा. माझ्या घरच्याला मी आताच सांगतो, जर मला क्लासमध्ये अटॅक आला तर ह्या पोट्ट्याला अरेस्ट करता, याच्यामुळेच मला येणार आहे. अबे हे हायड्रोलॉजी इंजिनिअरिंगचं पहिल्या पेजवरचं दुसरं तिसरं स्टेटमेंट आहे. Earth water circular system is known as hydrological cycle. Okay, चालते. कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. The layer such as limestone, sandstone नाही, that is sandstone, which do not allow the water to pass through them are known as. त्याला कोणती लेअर म्हणते जे सॉइलमधून पाण्याला पास होऊ देत नाही? कोणती लेअर असते ते सॉइलची? ॲक्विफर, ॲक्विक्ल्यूड, ॲक्विफ्यूज की नन ऑफ the above? आता इथे तुम्ही दोन ऑप्शनमध्ये कन्फ्यूज असणार आहे. Okay, that is B and C. चला मीच सांगतो, ए तर नाहीच आहे, ए तर नाहीच आहे. आता त्याच्यात हिंट लावायचं काम करायचं. किती असतात सॉइलच्या लेअर आपल्याकडे? एक असते ॲक्विफर, पहिली कोणती असते ॲक्विफर, दुसरी कोणती असते ॲक्विटर्ड, ओके, तिसरी कोणती असते ॲक्विक्ल्यूड आणि चौथी असते आपली ॲक्विफ्यूज. आपण काय म्हणतो? The soil which is porous and permeable, ज्याच्यामध्ये वॉइड्स आहे आणि त्याच्यामधून पाणी पास देखील होते, ॲक्विफर. जे पोरस आहे बट कसं आहे, लेस परमिएबल आहे, त्याला आपण ॲक्विटर्ड म्हणतो. जे पोरस आहे पण परमिएबल नाही आणि जे पोरस पण नाही आणि परमिएबल पण नाही. मग आता पाणी पास होणे म्हणजे कोणती टर्म? परमिएबिलिटी. यांनी काय म्हटलंय? Do not allow the water to pass, पाणी पास करत नाही म्हणजे परमिएबिलिटी नाही. आणि परमिएबिलिटी दोन सॉइलमध्ये नाही, कोणत्या कोणत्या? ॲक्विक्ल्यूड आणि ॲक्विफ्यूज, बरोबर आहे. पण ॲक्विफ्यूज हा जो आहे हा लाईमस्टोन असते का बे?
रॉक कधी बी लाईमपासून बनते का? Is it rock लाईमपासून बनते? नाही. तर तो कोणता असणार आहे? इथं लाईम शब्द टाकला त्यांनी, लाईम स्टोन. तर हे कोणतं असणार आहे? हा असणार आहे ॲक्विक्ल्यूड असणार आहे, कारण की ॲक्विफ्यूजचं एक्झाम्पल कोण आहे? रॉक आहे. ॲक्विफ्यूज म्हणजे काय असते? रॉक असते. पण इथे त्यांनी काय शब्द वापरला? लाईमस्टोन, सँडस्टोन. तर हे कोणतं असणार आहे? हे ॲक्विक्ल्यूड असणार आहे. जर उत्तर अपेक्षित असतं ॲक्विफ्यूज तर त्यांनी म्हटलं असतं पोरस पण नाही आणि परमिएबल पण नाही. ओके, पण त्यांनी फक्त परमिएबिलिटीवरती गोष्ट केली, म्हणजे ते असणार आहे दोघांपैकी ॲक्विक्ल्यूड. कम्प्युटरचे लगेच पोल क्विट करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी ऑप्शन बी, ऑप्शन सी, हां ऑप्शन बी क्लिक केलेलं आहे ॲक्विक्ल्यूड. ओके, ओनली 36, किती? 36% पोरांनी फक्त याचा आन्सर परफेक्ट केलेलं आहे, ओनली 36. Very good. Okay, तुम्ही पक्क्यात एकाच दिवशी आणताच मला. काय नोंदणी चालू आहे? साईटचं चालू नाही आहे, 4-5 दिवसापासून ट्राय करतोय. बरं, नोंदणी नको करू, अभ्यास कर. ठीक आहे, चालतंय. कम्प्युटरजी आम्ही चालू आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. हां, आंदोलन करा 29 तारखेला आणि तुम्ही आपल्या घरी चांगलं मटण उपा, मी उपाशी बसतो आंदोलन करत, मला पेपर द्यायचा आहे ना. ठीक आहे, आता काही दोन पोर यांचे एक पोरांचा गट आहे, दुसरा एक पोरांचा गट आहे, एक छत्रपती संभाजीनगरचे पोर आहे आणि एक पुण्यातले काही पोर आहे. त्यांचे मला मेसेज आले की सर आम्ही आंदोलन करतो आहे. म्हटलं बिंदास करा, मला पाठवा, मी बाकी पुरा महाराष्ट्रातल्या पोट्यांना एकत्रित करतो. बरोबर आहे. आता ते तारीख वगैरे मला सांगणार आहे. आता ते विद्यार्थ्यांनी बिचारांनी ज्या इनिशिएटिव्ह घेतला आहे त्यांनी तरी कमीत कमी सपोर्ट करजा. ओके, बाकी मी यूट्यूबवर त्यांची अपडेट तुम्हाला देणारच. आला का पुढचा प्रश्न? आला वाटते. आला का? हो, कम्प्युटरची टाकलाय वाटतं कम्प्युटरची. ठीक आहे. The portion of a soil through which lateral movement of a water takes place is called as. अशी कोणती सॉईल आहे ज्या सॉईलमधून लॅटरल मुवमेंट जर झाली पाण्याची तर त्या झोनला तुम्ही कोणता झोन म्हणता म्हणते? Option 1 water table aquiclude, option B an aquiclude, option C zone of saturation की option D none of the above. पटकन सगळ्यांनी आन्सर करायचं आहे. बरोबर आहे. 300 पोट्टे लाईव्ह आहे आणि 88 लाईक आहे, म्हणजे किती बदमाश पोट्टे म्हणाव. ओके, किती दगाबाज कार्यक्रम आहे हा, धोका दिल्यासारखा. लाईक करायला का का तुम्हाला पैसा लागते का बे? का लाईक केल्याने मी लय अमीर बनणार आहे? बरोबर आहे. RRBचा फॉर्म कोणत्या झोनमधून सर प्लीज सांगा. मुंबई झोनमधूनच भर बापू दिनो, आता इकडे तिकडे कुठं झोनमध्ये जाऊ नको, मुंबईमधूनच भर, चांगल्या वॅकन्सी आहे. चला काय म्हटलं, the portion of soil through which lateral movement of water. अबे एक गोष्ट लक्षात घ्या, लॅटरल मुवमेंट ऑफ वॉटर म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल हा तुमची ग्राउंड लेवल होती, हे तुमची ग्राउंड वॉटर टेबल होती, या ठिकाणी पाऊस पडला, पावसाचं पाणी इन्फिल्ट्रेशन प्रोसेसद्वारे सॉईलमध्ये जमा झालं, तर सॉईलमध्ये जमा झाल्यानंतर या ग्राउंड वॉटर टेबलची आणि प्रत्येक सॉईलची काहीतरी इन्फिल्ट्रेशन कॅपॅसिटी असते.
तेवढं पाणी भरल्यानंतर आता याच्यात आणखी पाणी जमा होऊ शकते का रे? आता याच्यात आणखी पाणी जमा होऊ शकत नाही. मग त्यानंतर हे पाणी कोणत्या डायरेक्शनने ट्रॅव्हल करणार? त्यानंतर हे पाणी हॉरिझॉन्टल डायरेक्शनने ट्रॅव्हल करणार. त्यालाच आपण कोणती मुवमेंट म्हणतो? त्यालाच आपण लॅटरल मुवमेंट म्हणतो. मग हे लॅटरल मुवमेंट कधी होणार? ज्यावेळेस पूर्णच्या पूर्ण सॉईल तुमची पाण्याने भरून जाणार. ते कोणतं असते? पूर्णच्या पूर्ण व्हॉइड सॉईलमधले पाण्याने भरणे, त्याला आपण सॅच्युरेशन सॉईल म्हणतो. That is zone of saturation आपण त्याला म्हणणार आहे. ज्यावेळेस लॅटरल मुवमेंट त्याच वेळेस होणार ज्यावेळेस हे पूर्ण वॉइड्स पाण्याने भरून जाणार आणि पूर्ण वॉइड्स पाण्याने भरणे त्याला सॅच्युरेशन सॉइल म्हणतात. Option C will be the correct answer. Computer लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. Zone of saturation, very good. 63, 63% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. शाबास, व्हेरी गुड. 29 ऑगस्टला बसायचं सर. कशासाठी बसायचं बे? बसायचे दोन अर्थ होते, आंदोलन का? हां, ओके, मला एक सांगतो म्हणजे तसं म्हणजे सोय लावा लागेल ना. कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. येस, काय म्हणते? The amount of water collected in a reservoir is divided into a three portion and the order of their existence from the bottom to top. Reservoir मध्ये ज्यावेळेस एखादं पाणी जमा केलं जाते, ओके, रिझर्वायर मध्ये ज्यावेळेस एखादं पाणी जमा होते तर बॉटमपासून टॉप पर्यंत कोणते कोणते झोन असतात ते सांगायचं तुम्हाला. Useful storage, surcharge storage, dead storage. Useful storage, dead storage, surcharge storage, dead storage, useful storage, surcharge storage की नन ऑफ the above. पटकन सगळ्यांनी अँसर करायचं आहे. हे काय असते आपली? हे असते आपली HFL आणि हे असते आपली FSL, high flood level, full supply level. Okay, तर सुरुवातीला आपण या पोझिशनपर्यंत ज्यापर्यंत आपण काय करतो, आपल्या रिझर्वमध्ये सिल्ट वगैरे असतात त्याला एंट्रॅप करून ठेवतो, तेवढं पाणी कमीत कमी आपण त्याच्यात ठेवतो, त्याला आपण म्हणतो डेड स्टोरेज. कोणतं असते हे? Dead storage. एवढं पाणी याच्यात असलंच पाहिजे, नाहीतर रिझर्वायर फेल होते. याच्यानंतर आपण वापरण्यायोग्य पाणी म्हणजे HFL पर्यंत जे पाणी घेतो ते असते आपलं useful storage. Okay, useful storage पर्यंत पाणी असेल तर स्पिलवे वगैरे आपण ओपन करत नाही. पण ज्यावेळेस FSLच्या, ओके, HFLच्या वरती पाणी जाते, फुल सप्लाय लेवल पर्यंत पाणी जायचा प्रयत्न करते, त्याला आपण म्हणतो त्याचा सरचार्ज स्टोरेज. हे म्हणतो आपण सरचार्ज. युजफुल पेक्षा जास्त पाणी सरचार्ज. मग तुम्हाला बॉटमपासून विचारलं आहे तर बॉटमपासून सगळ्यात पहिले काय असते? डेड स्टोरेज, मग युजफुल स्टोरेज आणि मग surcharge storage. So dead, useful, surcharge. Again option C will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. ऑप्शन सी बघूया. व्हेरी गुड. 91% पोरांनी, किती? 91% पोरांनी याचे परफेक्ट आन्सर केलेलं आहे.
एकनाथ शिंदे साहेब पण लेक्चर करत आहे, कुठं आहे बी? अरे बापरे, मग मला चांगलं बोला लागन, बरोबर आहे. हां चालतंय. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Which of the following formula is used for computing the quantity of water for fire demand? Fire डिमांडसाठी quantity तुम्हाला काढायची आहे पाण्याची, किती पाणी लागणार आहे, तर कोणते एम्पिरिकल फॉर्म्युले आहे ते, त्या एम्पिरिकल फॉर्म्युले तुम्ही क्वांटिटी काढता, डिस्चार्ज काढता फायर डिमांडचा. Option 1 Freeman's formula, option B Kuchling formula, option C Buston formula की ऑप्शन डी सरकारी ऑप्शन ऑल ऑफ these. पटकन सगळ्यांनी आन्सर करायचं आहे, पटकन सरकारी ऑप्शन टिक करा पटापट. ओके, तुम्हाला माहित असते फ्रीमॅन्स फॉर्म्युला काय असते रे? Quantity of water 1135 P by 5 plus 10. What is P? P is population in 1000. What is Kuchling formula? What is Kuchling formula? That is 3182 under root of P, where P is population in 1000. And next आपला Buston formula is equals to 5663 under root of P. Again P is population in 1000. हे तिन्ही कशाचे फॉर्म्युला आहे? फायर डिमांड कॅल्क्युलेट करण्याचे फॉर्म्युला आहे. सो ऑप्शन डी सरकारी option is always the best option. Computer लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. ऑप्शन डी व्हेरी गुड, 74%, 74% पोरांनी याचं बरोबर आन्सर केलेलं आहे. सर प्लीज मला काहीतरी सोल्युशन द्या. कायचं काय मेसेज आहे तुझ्या? बरं बरं sir, all technical subject MCQ घ्या. बरं अजून first of all thank you तुमचे, ठीक आहे. बरं पुढची सांग, क्वालिटी क्वेश्चन घेत आहे. Yes thank you. Okay चलो कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. हां काय म्हणते? Food requirement for humans are source by. Okay, जे कोणते आपली फूड रिक्वायरमेंट आहे, जे आपली फूड डिमांड आहे, हे सॅटिस्फाईड कोण कोण करते? एन्व्हायरमेंटल स्टडीजचा प्रश्न. आपली फूड रिक्वायरमेंट कोण सॅटिस्फाईड करू शकते? कोणते सोर्स आहे? Plants, animal, both 1 and 2 की none of the above. Food requirements कोण कोण सॅटिस्फाईड करू शकतो? सर BPD सब्जेक्टवर मॅरेथॉन घ्या प्लीज. हा घेऊ घेऊ. ओके, फूड रिक्वायरमेंट कोण, फूड कुठून भेटते तुम्हाला? सगळ्यात पहिले फूड कुठून भेटते? सगळ्यात पहिले आपण एक्स्ट्रॅक्ट करू शकतो प्लांट्स पासून. आणि जर प्लांट्स बी आता तुम्हाला वाटलं का प्लांट्स काय नाही खायचा, रविवार आला एखाद्या वेळेस चांगला, श्रावण संपला, तर तुम्ही प्लांट्सवरती फूड खाणार आहे का बे? नाही. त्यावेळेस आपण खाणार बोकड, चिकन आहे ना, त्याच्यानंतर एखादा लई जंगली असेल तर डुक्कर, बरोबर आहे. हा, हे बसला एक जंगली माझ्यासमोर इथं. ठीक आहे, ते मला काल सांगत होतो खातो म्हणून. ठीक आहे, सो that is animals. ते आपली फूड डिमांड सॅटिस्फाईड करू शकते. So option C will be the correct answer. Computer लगेच पोल एंड करण्यात यावा. सर विराट कोहली सारखे आहेत, मग अन्न अनुष्का एखादी. हां, option C will be the correct answer. कम्प्युटरजी C म्हणणारे पोरं किती आहे? बोथ यस, 85% पोरांनी. याले म्हणते निमशासकीय अधिकारी, निमशासकीय कार्यालय, semi government. Both 1 and 2 दिसलं तर semi government, all of the above दिसलं तर फुल गव्हर्नमेंट. ओके, लक्षात घ्यायचं. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. आता काय तो मेसेज होता तो दबला या पोलच्या खाली, ते पोराचा काहीतरी मेसेज आहे. ठीक आहे. The death of the last individual of a species is called as. एखाद्या स्पेसिसचा लास्ट एक होता, लास्ट जिवंत कोणतरी लिव्हिंग होता आणि तो बी गेला. Okay, the death of last individual of a species त्याला काय म्हणतात? शेवटची एक स्पेसिस होती, त्याचा शेवटचा जो ऑर्गॅनिझम होता तो बी गेला, त्याला काय म्हणते? Extinction, endangered, neither one neither two की डायव्हर्सिटी. पटकन सगळ्यांनी पोलवरती अँसर करायचं आहे. एक्सटिंक्शन, इंडेंजर्ड, डायव्हर्सिटी की काहीच नाही. पटकन. येस कम्प्युटरजी, हां आता दिसला याचा. सर मी हँडिकॅप आहे, सब्जेक्ट काय लाई मोठा आहे बे तुझा मेसेज, मला लाई वाचा लागन. येस कम्प्युटरजी पोल लगेच क्विट करण्यात यावा. येस, ओनली 39% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलं आहे. That is called as extinction. काय म्हणतो आपण त्याला? एक्सटेन्शन म्हणत असतो. पूर्णच्या पूर्ण प्रजाती संपणे, एखादी स्पेसिस पूर्णतः अस्तित्वातून निघून जाणे, एक्सटेन्शन. जर ते संपण्याच्या मार्गावर असेल, ओके, एक्सटेन्शनकडे जात असेल, त्यांचं संरक्षण केलं पाहिजे, त्यांना कन्झर्व केलं पाहिजे, त्याला इंडेंजर्ड म्हणतो आपण. ओके, आणि व्हेरायटी फुल फॉर्ममध्ये प्रेझेंट असणे, खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये प्रेझेंट असणे, that is diversity. लक्षात राहील. ओनली 39% पूर्ण याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Is the major raw material of biogas. बायोगॅसचा major raw material कोणता आहे? बायोगॅस कशापासून बनवता? एकदम सिंपल, बरोबर आहे, एकदम सिंपल. म्हणजे जर तुम्ही आता जीवन जगणे म्हणजे आता श्वास जरी घेत नसाल, ओके, म्हणजे जाऊ द्या यार, मला आठवून बी नाही आला मी का म्हणजे कोणत्या याच्यात भाषेत सांगू तुम्हाला आता. ओके, तर जर तुम्ही काय बोलू बे आता तुम्हाला, माणूस असाल, माणूस, बरोबर आहे, माणूस म्हणजे तुम्हाला एक हृदय आहे, बरोबर आहे, दोन डोळे आहे, एक नाक आहे, दोन कानं आहे, बरोबर आहे, आणि तुम्हाला म्हणजे केस गिस आहे चांगले, बरोबर आहे, दिसायला तुम्ही माणूस दिसता, ओके, नाही तर मग बैल असाल तर याचं उत्तर चुकवा. बायोगॅस कशापासून बनवते पटकन सांगा. ट्री लिव्ज, झाडाच्या पत्त्यापासून, grass, cow dung, waste from kitchen. पटकन सगळ्यांनी आन्सर करायचं आहे. बायोगॅस कशापासून बनल्या जाते?
सर तुमच्या भावना पोचल्या, मग उत्तर तुझ्या मायापर्यंत पोचो, नाही तर तुझ्या माया भावना तुझ्यापर्यंत आणतो. आता पटकन सगळ्यांनी पोलवरती आन्सर करायचा आहे. कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती याच्यातले बैल आहे आणि किती याच्यातले माणसं आहे. बरोबर आहे. पोल एंड करण्यात यावा कम्प्युटरजी. यस, व्हेरी गुड. 86% माणसं आहे आणि 14% आता त्याचा मोठा सण येऊन राहिला बैलपोळा नावाचा. ठीक आहे, तुम्ही सगळेजण मोठे आंघोळा करून शेरवाने गिरवाना खालून, ओके, पुऱ्या गारा घरात फिरजा, 10-10 रुपये जमा करता डुकरायवा तुम्ही. ठीक आहे, 14% बैल निघाले. अबे बायोगॅस कायपासून बनते? बायोगॅस बनते काऊ डंग पासून. Option C will be the correct answer. ट्रीजच्या leaves पासून, ग्रास पासून जे काही एनर्जी आपण बनवतो त्याला आपण म्हणतो बायोमास. तो काय असते आपला? बायोमास असते. कोणत्याही वेस्ट पासून, kitchen waste, domestic waste, grass, trees, shrubs यांच्यापासून जे एनर्जी बनते ते बायोमास असते आणि काऊ डंग पासून बनते ते बायोगॅस असते. तुम्ही लेको मला माया आईले सांगून ठेवा लागन, मी जर मेलो हार्ट अटॅक येऊन तर हे पोट्टे जबाबदार आहे. स्क्रीनशॉट मारून ठेवतो तुमचे ना उत्तरायचे. ठीक आहे, जेवण झालं का सर? नाही, तेव्हा वाढलंच तर नाही अजून. बरोबर आहे, वाढ पहिली. चला कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Conservation of forest, fill in the blanks, than the regeneration of forest. एखादे फॉरेस्ट आहे, जर मे बी त्यातला काही स्पेसिस कमी कमी होत असेल तर आपल्याला आपण त्याला काय करू शकतो, त्या फॉरेस्टला कन्झर्व करू शकतो, प्रोटेक्ट करू शकतो. तर कन्झर्वेशनची कॉस्ट रिजनरेशन, रिजनरेशन म्हणजे परत एखादा फॉरेस्ट बनवणे. एखादा एरिया एरिड आहे त्याला फॉरेस्ट बनवणे, तर दोघांपैकी कॉस्ट कमी कोणाची, कन्झर्वेशन ऑफ फॉरेस्टची की रिजनरेशन ऑफ फॉरेस्टची? पटकन सांगायचं आहे. Less costly, more expensive, more difficult की डी इझियर? पटकन सांगायचं आहे. आता इझियर तर नाहीच आहे. फॉरेस्टले कन्झर्व करणे is it so various? नाही, बिलकुल नाही. फॉरेस्टले कन्झर्व किती कन्झर्व करायला गेलो तुम्ही एखाद्या ताटी गिटीतून छद्र गिद्र करून ते हे तोडून गुडून तो अंदर जाणंच आणि एखादी कोंबडी गिंगडी पकडून जाणंच. बरोबर आहे. ते इझी नाही आहे, डिफिकल्ट आहे. पण हे कसं आहे, लेस कॉस्टली आहे. कसं आहे, लेस कॉस्टली. कारण की एखादा फॉरेस्ट बनवणे it is very difficult, difficult बी आहे ते आणि मोर एक्सपेन्सिव्ह बी आहे. त्या पहिले ते पुरी लँड आपल्या गव्हर्नमेंटला घ्यावी लागते, त्याच्यानंतर त्याच्या मोठ्या प्रमाणात सीड जनरेशन करावं लागते, ओके, त्याला कन्झर्व करावं लागते, त्याला प्रोटेक्ट देखील करावं लागते आणि या सगळ्यांसाठी कॉस्ट जास्त लागत असते. So option A will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच पुढच्या क्वेश्चन आपला हा पोल क्विट करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलं आहे. Yes, less costly 43, only 43% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. सर तुमचा खूप मोठा फॅन आहे मी, एकदम झकास शिकवता सर. बरं बरं चालते, मग 5 लाख रुपये पाठव अकाउंटमध्ये, अकाउंट नंबर टाकतो.
सर माझं उत्तर द्या ना प्लीज. काय उत्तर आहे बे? प्रश्न तर सांग पहिले, का पहिले उत्तर देऊन मग प्रश्न विचारशील? ठीक आहे कम्प्युटर, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Organism adjust with environmental condition is called as. असा कोणता ऑर्गॅनिझम आहे तो प्रत्येक एन्व्हायरमेंटल कंडिशनमध्ये ॲडजस्ट होतो, मरत नाही लवकर, त्याला काय म्हणते? पटकन सांगा. ॲडॅप्टेशन, रिप्रोडक्शन, डेव्हलपमेंट की नन ऑफ the above. आता हे मात्र याच्यात सगळे पोट्टे बरोबर उत्तर करणार मला माहीत आहे, कारण की हुशार जनता आहे ना बी तुम्ही याच्यातली. चला पटकन सगळ्यांनी आन्सर करायचं आहे, ए, बी, सी की डी. आता फॉर एक्झाम्पल, ओके, बायोलॉजी शिकले तुम्ही. हां, आता हे बायोलॉजीचा पार्ट होईल, आता मास्तर किती खराब बोलते असा याचा काही अर्थ नाही. ओके, रिप्रोडक्शन झाल्यानंतर ज्यावेळेस आपण एखादा नवीन ऑर्गॅनिझम पृथ्वीवरती येते, फॉर एक्झाम्पल मी जन्मलो, ओके, आणि मी मले माझ्या घरच्यांनी ठेवलं 7 वर्ष त्याच्या घरी, आणि मले म्हटलं नाही तू आमच्या घरचा नव्हे, तू बाजूच्या घरचा होय, तू बाजूच्या घरी जाय, तुम्ही लवकरात लवकर ॲडजस्ट होऊ शकतो का त्याच्या घरी जाऊन? हे तर माझ्याच घर होय, असं करू शकतो का आपण? नाही. आपण कोणत्याही एन्व्हायरमेंट कंडिशनसोबत रिप्रोडक्शन झाल्यानंतर जे ऑर्गॅनिझम येतात ते कोणत्याही कंडिशनमध्ये लवकर ॲडजस्ट होऊ शकते का? नाही होऊ शकत. हात गेला. ओके, तिसरं डेव्हलपमेंट. डेव्हलपमेंट हे कोणती प्रजाती नाही. त्याच्यानंतर उरलं ॲडॅप्टेशन. एखादा व्यक्ती जर आपण ॲडॅप्ट केलाय, फॉर एक्झाम्पल एखादा पोरगं अनाथालयमध्ये होतं, त्याला आपण ॲडॅप्ट केलं, ओके, तो आपल्या घरी कसं होते, कोणत्याही कंडिशनमध्ये लवकरात लवकर ॲडजस्ट होते, कारण की त्याला माहिती आहे आपल्याला काय केलं आहे, ॲडॅप्ट केलं आहे. ॲडॅप्टेशनवाले जे ऑर्गॅनिझम असतात ते कोणत्याही एन्व्हायरमेंटल कंडिशनवरती लवकर ॲडजस्ट करत असतात. Option A will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच या क्वेश्चनचा पोल तुम्ही क्विट करायचं आहे, लगेच बघूया. सर तुम्ही आंदोलन कधी करायचं ते फिक्स करता का? तुम्ही मला तारीख सांगा, वेळ सांगा, तुमची युनिटी दाखवा, मी सगळ्या पोरांना घेऊन एकत्रित येतो आणि मग तिथं आपण सगळेजण एकत्रित येऊन बसून मोठे मोठे मग जाऊच नाही जोपर्यंत आपली जाहिरात काढत नाही तोपर्यंत. सो ॲडॅप्टेशन 63, व्हेरी गुड. 63% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे, 63%, शाबास, व्हेरी गुड. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Wide range of flora and fauna is. Wide range, wide म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात नेट हे आहे, व्हेरायटी आहे. फ्लोरा आणि फोना म्हणजे what is flora? Flora म्हणजे species of plants, different species of plants. आणि what is fauna? Different species of animals. यालाच आपण काय म्हणतो? Variety species of animal, variety species of plants is called as biodiversity. काय आपण म्हणतो त्याला? जैवविविधता म्हणतो. सो वाईड रेंज कशामुळे येते? नेचर, त्याला बायोडायव्हर्सिटी म्हणतो, एन्व्हायरमेंट म्हणतो की डी म्हणतो, इकोसिस्टीम. आताच मी या प्रश्नाचं उत्तर ऑलरेडी केलेलं. वाईड रेंज ऑफ फ्लोरा आणि फोना म्हणजेच काय भेटत असते आपल्याला? बायोडायव्हर्सिटी मिळत असते. आणि मोठ्या प्रमाणात जे पूर्ण पृथ्वीवरती आपल्या अर्थवरती मोठ्या प्रमाणात जे बायोडायव्हर्सिटी बघायला मिळते, मोठ्या प्रमाणात फ्लोरा आणि फोनाला बघायला मिळते, ते कोण आहे आपलं? ते आपलं ॲमेझॉन फॉरेस्ट.
काय असते आपलं? ॲमेझॉन फॉरेस्ट असते. So option B will be the correct answer. कम्प्युटरजी लगेच क्वेश्चनचा पोल एंड करण्यात यावा. बघूया ऑप्शन बी म्हणणारे पोरं किती आहे. येस, बायोडायव्हर्सिटी म्हणणारे 75% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. शाबास. कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. त्याला थोडी माहीत राहते अडॅप्ट केलं आहे म्हणून. आईला बदमाश. आता काय ते का बे पोट्ट्या, तू मला वाटते तू सिव्हिल इंजिनिअरिंगचे कन्सेप्ट चेंज करशील आता, बरोबर आहे? तू लेका घरात भांडणं लावतो कोणाच्या तरी, मला असं वाटते. अबे ते सांगून काय करतं बे त्याले? अडॅप्ट झालाय तर राहू दे ना. तू बी अडॅप्टच आहे, माहीत आहे का तुले? मला माहीत आहे. चालते, हां, लाईक करा पोट्टे हो. Requirement of O2 from the microbial degradation of organic matter in the water. Okay, requirement of O2 for microbial degradation of organic matter. Organic मॅटरच्या डिकम्पोजिशनसाठी, organic मॅटरच्या डिकम्पोजिशनसाठी जो ऑक्सिजनची गरज असते आपल्या कोणाला? मायक्रो ऑर्गॅनिझमला. मायक्रो ऑर्गॅनिझम ऑक्सिजन घेतात आणि ऑर्गॅनिक मॅटरला काय करतात? डिकम्पोज करतात. त्याला कोणती टर्म म्हणतो आपण? Amount of oxygen required for the decomposition of organic matter is called as BOD. BOD म्हणजे बायोकेमिकल ऑक्सिजन डिमांड, बरोबर आहे? बरोबर आहे. That is biochemical oxygen demand. So आपण BOD त्याला म्हणत असतो. COD म्हणजे chemical oxygen demand, organic plus इनऑर्गॅनिकला decompose करणे म्हणजे COD, ऑर्गॅनिकला डिकम्पोज करणे म्हणजे BOD. So option A will be the correct answer. कम्प्युटरचे लगेच पोल एंड करण्यात यावा. सर माझं उत्तर द्या प्लीज. अबे पहिले प्रश्न तर टाक बे, उत्तर काय देऊ तुले नाही तर मी. येस, BOD 90. नाही, मी माझ्या मम्मीसारखा दिसतो. बरं, शाबास, व्हेरी गुड. मग जिंकला तू. मग तू ॲडॅप्टवाला नाही आहे. किती आता तो आहे ना, माय पोल गेला. ते पोट तो लईच बदमाश आहे लेखाचं, बरोबर आहे, जाऊ द्या. सो BOD या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं. हां, ग्राफिकचे सब्जेक्ट घेऊ आपण. हां, आणि मुलगी आहे मी, मुलगा नाही, नेममुळे तसं वाटतं. अबे का बोलून राहिला बे तू बे? ओके कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच थांबा. ओके, परत एकदा सांगतो, TELEGRAM अँप आपलं कम्प्लिटली बॅन होणार आहे. सगळ्यांनी लगेच जर तुम्हाला स्पर्धा परीक्षेत सगळे अपडेट हवे असतील तर सगळ्यांनी आपलं काय जे तुम्हाला चॅट सेक्शनवरती आणि आपल्या डिस्क्रिप्शनला आपल्या व्हॉट्सअप कम्युनिटीची लिंक दिली आहे. आता सगळ्या गोष्टी, सगळ्या अपडेट आपल्या व्हॉट्सअपलाच तुम्हाला भेटत जाणार. म्हणून पटकन सगळ्यांनी काय करायचं आहे, व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचं आहे. ग्रुपची लिंक कुठे दिली आहे तुम्हाला? डिस्क्रिप्शनला ऑलरेडी दिली आहे आणि चॅट सेक्शनला देखील तुम्हाला तुमचे व्हॉट्सअपची लिंक दिसत असणार.
तसंच लक्षात घ्या, 23 ऑगस्टपासून आपण TPAची स्पेशल बॅच, ज्याच्यामध्ये एवढे सब्जेक्ट कव्हर केले जाणार, नवीन सब्जेक्ट. ओके, TPAची स्पेशल बॅच फक्त आणि फक्त 3499 रुपयामध्ये आणि TPAची 23 ऑगस्टपासून TPAची पूर्ण syllabus batch, full syllabus batch, technical non technical सगळं कव्हर केलं जाणार. पुणे, नाशिक आणि नागपूर तिन्ही ठिकाणीपासून आपल्या या बॅचेस सुरू आहे 23 ऑगस्टपासून. ज्या विद्यार्थ्यांना स्पेशल TPA batch घ्यायची आहे त्यांनी 8686349494 या नंबरवरती कॉल करू शकता किंवा ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंट, ज्याच्यामध्ये BMC, WRD, MGP आणि सगळ्या सरळ सेवेच्या सगळ्या एक्झाम तुमच्या कव्हर केल्या जाणार. ही देखील बॅच आपल्याकडे स्टार्ट झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना ADR batch join करायचे त्यांनी सेम नंबर 8686349494 या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. किंवा जर तुम्ही कॉल करू शकत नाही, तुमच्या मोबाईलमध्ये रिचार्ज नाही, कारण की जिओचे रिचार्ज महाग झाले, तर तुम्ही एक काम करा, उदार नेटवर्क नेट घ्या कोणाचं आणि हा रजिस्ट्रेशन फॉर्म जो तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनला दिला आहे पटकन जाऊन भरा, आमची टीम तुमच्यापर्यंत नक्की पोहोचणार. जर तुम्ही माझ्याकडे ॲडमिशन करत आहेत, म्हणजे the infinity अकॅडमीकडे तुम्ही ॲडमिशन करत आहे, तर मेक शुअर that thing या 3 नंबरवरूनच तुमचे ॲडमिशन होणार, चौथा माझा कुठलाही नंबर नाही. मग तुम्ही एका फ्रॉडचे शिकार झाले आहेत आणि हे माझी ब्रांच नाही. ओके, तर तुम्ही या 3 नंबरवरूनच कॉल करा. भरपूर विद्यार्थ्यांसोबत असं झालेलं आहे, म्हणून मला ही स्लाईड याच्यामध्ये ॲड करावी लागली. या 3 नंबरवर माझ्याकडे तुम्ही ॲडमिशन करू शकता. ओके, सो भेटूया आपल्या पुढच्या सेशनला. Thank you so much, bye bye, take care. Fine, end. Yes, end.